श्री स्वामी समर्थ. आज मी ठरवलेलं की काही झालं तरी स्वामींना आज भेटूनच यायचं. जवळपास महिना झाला चॅनल सुरू करून, पण मला एकही ब्लॉग करता आला नाही. मी म्हटलं आज गुरुवारही आहे आणि बरेच दिवस झाले स्वामींचं दर्शनही झालं नाही, तर दोन्ही गोष्टी साधूयात. माझे आता 100 सबस्क्रायबर होतील, ही माझ्यासाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे. आणि हा आपला जो परिवार आहे तो वाढतच जावा अशी माझी इच्छा आहे. मी ते स्वामींकडे आज साकडंच घालणार आहे की माझा परिवार वाढू दे. मी नाशिकला राहते, तिथेच गंगापूर रोडला हा मठ आहे. अधूनमधून आम्ही येत असतो. आता सांसारिक जबाबदाऱ्यांमुळे नेहमी येणं आणि दर्शन घेणं शक्य होत नाही, पण जसं जमेल तसं मी येत असते. इथे भक्तगणांची खूप सुंदर सोय केलेली आहे आणि हा मठ मला अतिशय आवडतो. अतिशय स्वच्छ आणि नेटका ठेवलेला आहे. इथे आता आधी आपण आपली पादत्राणे काढायला हवीत, ते मी करते. एकटीच आलेली आहे त्यामुळे असं येऊ शकतो हा जो व्हिडिओ आहे. मी मुद्दाम कॅमेरा खाली ठेवते, कारण काय होतं की लोकांना कॅमेरामुळे आणि मोबाईलमुळे अनकम्फर्टेबल वाटायला नको, त्यामुळे मोबाईल जरा खालच्या बाजूलाच ठेवलेला आहे. तर इथे आपण आता मठामध्ये प्रवेश करतो आहे. जसं आईच्या जवळ गेल्यानंतर आपल्याला शांत आणि सुरक्षित वाटतं, तसंच स्वामींच्या मठामध्ये आल्यानंतर काहीतरी वाटतं आपल्याला तसंच की कोणीतरी आहे जे आईवडिलांनंतर आपली काळजी घेत आहे, कोणीतरी आपला विचार करत आहे, कोणीतरी आहे जे आपल्यावर सतत लक्ष देऊन आहे, लक्ष ठेवून आहे की बाबा रे याचं चांगलं चाललं आहे ना, व्यवस्थित चाललं आहे ना. स्वामींना कधी काही मागावं नाही लागत, त्यांना माहिती असतं आपल्याला काय हवं आहे ते. नुसता नमस्कार जरी केला तरी तो त्यांच्यापर्यंत पोहोचतो. ज्यावेळी मी पहिल्यांदा अक्कलकोटला गेलेले त्यावेळी मी गाडीमधून उतरल्या उतरल्याच मला असं जाणवलं की कोणीतरी माझ्याशी काहीतरी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या हवेमध्ये अशा वेगळ्या लहरी होत्या ज्या मला अशा जवळ बोलवत होत्या. तुम्हाला वाटेल ही काहीतरी बडबड करते आहे, पण खरंच मला तसं जाणवलं. मी कितीतरी वेळा अशी संकटांमध्ये असते, प्रश्न असतात उभे समोर. मी फक्त स्वामींना म्हणते, स्वामी आता काय करू मी, तुम्हीच मार्ग दाखवा. आणि काय कुणास ठाऊक काही वेळातच ते प्रश्न मार्ग दिसतात, सुटतात, ते उत्तरं दिसतात आपल्याला आणि सगळं सुरळीत होऊन जातं. आजपासून एक महिन्यापूर्वी मला अजिबातच माहिती नव्हतं की मी असा स्वामींवर एक चॅनल सुरू करीन यूट्यूबवर आणि मी त्याच्यावर काही व्हिडिओ तयार करीन किंवा ब्लॉग तयार करीन.
आणि हे अचानक माझ्याकडून कसं काही माझ्या डोक्यात आलं आणि मी केलं मलाही कळत नाही. या अध्यात्माच्या प्रवाहामध्ये आत्ताच कुठेतरी हातपाय मारायला लागलो आहे. बघूया आता खोल समुद्रामध्ये जाऊन शांत विहार करायचा आहे. स्वामी मार्ग दाखवतीलच. आणि आपण आता पुन्हा लवकरच भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपली काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.